जवळपास सहा हजार कोटींचं बजेट असणारी नवी मुंबई महानगरपालिका आज नागरी सुविधांसंदर्भात उदासीन असलेली आपल्याला पाहावयास मिळते. घणसोली सेक्टर सोळाच्या स्मशानभूमीमध्ये मी स्वतः एका अंत्यविधीसाठी उपस्थित होतो. तिकडची बत्ती गुल असल्या कारणाने फोर व्हीलरच्या प्रकाशामध्ये तो अंत्यविधी उरकावा लागला. घणसोलीतील नागरिक अत्यंत संतप्त होते, रोष आपला रोष व्यक्त करत होते महानगरपालिकेच्या प्रती. त्या ठिकाणाहून मी घणसोलीच्या सहाय्यक आयुक्तांना फोन केला. त्यांनी दोन मिनिटात परत फोन करतो माहिती घेऊन असं सांगितलं, परंतु आज आता किमान चार तास होत आले, त्यांचा परत फोन आलेला नाही. ही उदासीनता नवी मुंबई महानगरपालिकेची स्पष्टपणे दिसून येत आहे. आम्ही या माध्यमातून मागणी करतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने की कोट्यावधींचा निधीचा चुराडा या ठिकाणी नवी मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत केला जात असताना नागरिकांना सुविधांपासून वंचित ठेवण्यात येत आहे. ताबडतोब नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना सुद्धा या ठिकाणी मी विनंती करतो की त्यांनी ताबडतोब नवी मुंबईतील सर्व स्मशानभूमींमध्ये जनरेटरची व्यवस्था करावी.